Kavti खेडच्या दिशेने जाण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर सध्या आपण morve या ठिकाणी असलेल्या दत्त मंदिरामध्ये आलेलो आहोत.
विज्ञान युगात सुद्धा देवावर विश्वास ठेवायचाच.
मरेपर्यंत आम्ही सेवा करणार आहे.
जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही सेवा करणार देवाची.
मरेपर्यंत हा.
नमस्कार, मी Vaibhav devade. आपण करत आहोत शिरवळ ते तुळजापूर पायी वारी आणि त्यातील परतीच्या प्रवासातील आज दहावा दिवस सुरू झालेला आहे. मित्रांनो, आत्ता आपण लोणंदमध्ये आहोत. हे बघू शकता, हे लोणंदचं रेल्वे स्टेशन आहे. ह्याच्या मागेच कांदा मार्केट आहे आणि त्या कांदा मार्केटला आपण रात्री मुक्काम केला होता. तर आता लोणंदमधून संपूर्ण असा उभा छबिना आहे आणि तो आता उभा छबिना पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत. शासनकाठी देखील लोणंदच्या चौकामध्ये गेलेले आणि त्यानंतर आज आपण पुढे kavti khed या ठिकाणी देखील दुपारी जाणार आहोत. सो चला जाऊयात. लोणंदमध्ये सध्या आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या एक काठी देखील आली आहे. तीन काठ्या असतात. तर हे आपली शिरवळची शासनकाठी आहे,
नमस्कार नमस्कार. तर या ठिकाणी आता सर्वांना आशीर्वाद देण्यात येणार आहे.
हे नायगावची शासनकाठी आणि हे लोणंदची शासनकाठी. आता काही वेळातच या ठिकाणी संपूर्ण असा उभा छबिना निघणार आहे संपूर्ण लोणंद शहरामधून. तर संपूर्ण तो लोणंदचा छबिन्याचा सोहळा आज आपण पाहणार आहोत या ठिकाणाहून. तर हे आपल्या शासनकाठीला थोडी सजावट करण्याचं काम सुरू आहे.
या ठिकाणी शासन काठीला खूपच सुंदर अशी सजावट केली जाते. तर सध्या लोणंद या ठिकाणी छबिन्याला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी शासन काठ्यांची भेट होत असते.
तर आत्ताच आपण लोणंदमधील छबिना पाहून kavti खेडच्या दिशेने जाण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि याच ठिकाणी आता सर्व काटकर जेवण वगैरे करतात आणि मग दुपारनंतर आपण पुढे अहिऱ्याच्या दिशेने निघतो आणि उद्या आपण आपल्या गावामध्येच म्हणजे शिरवळमध्ये पोहोचणार आहोत. काही काटकर आपले थोडेफार मागे राहिलेत, काही पुढे आहेत. शासन काठी देखील अजून मागे आहे आणि आपण थोडंसं पुढे आलेलो आहोत. तर चला जाऊयात पुढे. या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी जेवणाची सोय केली जाते खेडमध्ये. खेडमधील छबिना या ठिकाणी देखील आता छबिन्याला सुरुवात झालेली आहे.
तर आत्ताच आपण खेडमध्ये असलेल्या दत्त मंदिराजवळ छबिना पाहिलेला आहे आपल्या काठीचा. आता खेडमध्येच एका चिंचेच्या झाडाखाली आरती असते, महाआरती. ती आरती करून आता आपण वडजाई मंदिराच्या तिथून पुढे ऐऱ्याच्या दिशेने जाणार आहोत. सो चला, आणि या ठिकाणी संपूर्ण अशी यांची यात्रा भरलेली आहे. आणि हेच ते मित्रांनो चिंचेचं झाड आहे. या ठिकाणी आता थोड्या वेळात शासन काठी आल्यानंतर आरती होणार आहे. आणि या ठिकाणी आता शासन काठीचे देखील आगमन झालेलं आहे. सदानंदीचा उदे होल भवानी की जय, आई राजा उदे उदे चांग भले. तर आत्ताच खेडमधनं आपण प्रस्थान केलेलं आहे. या ठिकाणी आरती वगैरे झालेली आहे. आता आपण ऐऱ्याच्या दिशेने निघालेलो आहोत. ऐरेपासून ते पुढे शिवाजीनगरपर्यंत गट क्रमांक दोन कावळ्याळी या गटाचा नंबर असणार आहे. आणि अशी पावलं वाटेने आपण निघालेलो आहोत पुढे. तर हेच ते वडजाई देवीचं मंदिर आहे खेडमधील.
तर मित्रांनो, खेडपासून आयऱ्याला जाताना अशा डोंगर वाटेने आपण जातो, तर या ठिकाणी एक आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. वाघजाई देवीचंच मंदिर आहे, हे बघू शकता. या ठिकाणी आपले सर्व काटकर येऊन थोडे विसावाला बसलेले आहेत. हे असं झाडांमध्ये मंदिर येते. पाण्याची गाडी देखील त्या ठिकाणी आलेली आहे. सुखेडमधलं वडजाई देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी सर्वांना चहाची वगैरे सोय केलेली आहे.
पिढ्यावरचं कुंकू तुझ्या सदैव आमच्या मातीशी राहू दे. तुझ्या कृपा आशीर्वादाने आयुष्य आमचं उजळू दे. सदा आनंदीचा उदे, बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे.
तर सध्या आपण ahire या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी ओलांडा घेणार आहेत या ठिकाणी सर्व, आणि शासनकाठी देखील मागं आलेली आहे. तर या ठिकाणी ओलांडा देण्याचं चालू आहे. बोल भवानी की जय, आई राजा उदय उदय.
morve. तर सध्या आपण morve या ठिकाणी असलेल्या दत्त मंदिरामध्ये आलेलो आहोत. शासनकाठी पण या ठिकाणी आलेली आहे. हा आले काठी आले. बाधेमध्ये आपल्या शासनकाठीचा आगमन झालेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता. रात्रीचे साडेबारा वाजलेले.
भाद्यामध्ये आल्यानंतर या ठिकाणी सर्वांना मसाला दूधचं वाटप करण्यात येत आहे. हे बघू शकता, या ठिकाणी मसाला दूध वाटप करण्यात येत आहे. तर सध्या आपण bhade या गावामध्ये आलेलो आहोत आणि रात्रीचे जवळपास मित्रांनो एक वाजले आहे आणि या ठिकाणी सर्व काटकरांना दुधाचं वाटप करण्यात येत आहे. आणि आपले हे काका आहेत, तर ते थोडक्यात त्यांची माहिती देतील.
मी शंकर साहेबराव साळुंके, राहणार bhade, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. गेल्या वर्षीपासून आईने आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आईच्या मंदिरात गेल्यानंतर एक भावना झाली की आपल्या गावात आईची काठी येते, तर दुधाचं आपण या ठिकाणी नियोजन केलेले मसाला दुधाचं. आई आंबा अंबिका मातेने अशी काही या एक दोन वर्षात प्रचिती दिलेली आहे की आमच्या श्वासाश्वास आहे तोपर्यंत आमच्याकडून या ही सेवा आई अंबिका माताने सहकुटुंब आमच्याकडून करून घ्यावी, एवढीच आई अंबिकेच्या माती चरण चरणी प्रार्थना.
मॅडमला तर सर्वजण ओळखतातच, तरी पण मॅडम थोडक्यात त्यांची माहिती देतील.
नमस्कार, माझं नाव रोहिणी साळुंखे, मी राहणार bhade. तीन वर्षापूर्वीचा मी माझ्या आयुष्यातला एक प्रसंग सांगते. माझं इन्स्टिट्यूट होतं, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट होतं आणि तिथे माझ्याकडे शिरवळची सुचेता म्हणून मुलगी शिकवायला होती. आईची काठी निघणार होती त्या दिवशी, तिला आईच्या काठीच्या दर्शनाला जायचं होतं म्हणून ती मला सारखा आग्रह करत होती की मॅडम मला जाऊ द्या. आणि माझी बॅच चालू होती त्याच्यामुळे मी तिला अडवून धरलं होतं. बॅच संपली आणि अडीच वाजता ती म्हणली मॅडम मी जाऊ का आता? तर मी तिला सांगितलं हां ठीक आहे जा तू आता. त्यावेळी तिने मला रिक्वेस्ट केली की मॅडम चला तुम्ही पण दर्शनाला. आणि खूप ओघानं माझ्याकडून त्यावेळी बोललं गेलं की तिच्या मनात असेल तर ती मला दर्शनाला बोलवेल. आणि असा काही प्रसंग झाला, दुपारी अडीच नंतर मिस्टर आले आणि मला म्हणले चला आपण कानवडीला जाऊया तांदूळ आणायला. आम्ही तर तांदूळ आणायला गेलो आणि सेम बाराच्या दरम्यान आम्ही भाद्यात आलो आलो त्यावेळी ही काठी दिसली आणि नेहमीसारखी ओळखीची मुलं त्यांनी आवर्जून माझ्याजवळ काठी थांबवली. लिटरली माझ्या डोळ्यातनं त्यावेळी पाणी गळालं आणि मी असं विचार केला की अशी देवाची परीक्षा परत कधी नाही घ्यायची. त्या दिवशी मी मिस्टरांना म्हटलं की नाही, आपण काही का होईना आपण आईसाठी सेवा करत राहायचं. त्याच्यानंतर तिने माझ्या आयुष्यात असे कितीतरी प्रसंग दिले की मी ते कधीच विसरू शकणार नाही. म्हणजे तिच्यामुळं माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. विज्ञान युगात सुद्धा देवावर विश्वास ठेवायचाच हे तिने मला शिकवलं.
ठेवलाच पाहिजे. सदानंदीचा
बोल भवानी जय.
काका, हे जे तुम्ही आता देवाला देवापुढे ही जी ड्युटी घेऊन चालताय, ते ह्याच्या मागचा काय नक्की?
माझं मूळगाव जिंती फलटण तालुका. आमचे आजोबा या गावामध्ये मजुरीसाठी आले, आजोबा गेले, आजोबा करत होते, माझे वडील गेले, वडिलांच्या पाठीमागे मी करतोय आणि महत्त्वाचं म्हणजे मी शाळा मास्तर असून हे देवासेवा करतोय.
हा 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 म्हणजे ही तुमची तिसरी पिढी जी आहे, म्हणजे हे परंपरागत चालत आलेलं जे हे देवतेचं दिवा दाखवायचं.
तीस तिसरी पिढी परंपरा हो चालत आलेला देव आहे. हा,
सगळ्यात महत्वाचं आपल्या प्रेक्षकांसाठी एक असं आहे की हे स्वतः शाळा मास्तर आहेत, एक शिक्षक, श्रद्धेने सगळं चाललंय. हे सगळं जे चाललंय ते फक्त श्रद्धेच्या जोरावर चाललेलं आहे. मामा, तुमचं काय परिचय?
आमचा परिचय आम्ही खुद्द ह्या गावचं आहे, bhade गावचं आहे.
हा, बादेगावचं आहे.
आमचे आजोबा करत होते देवाची सेवा, त्यानंतर आमचं वडील करत होतं देवाची सेवा, त्यानंतर त्यांच्यानंतर आम्ही करायला लागलो.
हा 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 म्हणजे तुमची देखील ही तिसरी पिढी आहे
नंतर भैरवाची हा तिसरी पिढी हे देवासाठी.
देवासाठी.
आम्ही कुठं जरी गेलो, फक्त पालखी जरी आली ना, आम्ही झोपत नाही, पहिला हजर असतो, काही बी असू द्या,
हा हा म्हणजे या आहे ना एक एक विशेष वैभव असं सांगायचंय की यांना कुठलंही आमंत्रण नसतं की ह्या ह्या दिवसाला
नाही आमंत्रण नाही, आम्ही स्वतःहून येतो.
आमंत्रण आहे आम्हाला.
काठी येणार आहे, तुम्ही वाजवा या, तुम्ही दिवा घेऊन या, दिवटी घेऊन या. त्यांच्या परंपरेगत चालत आलेल्या पद्धतीने ते हे दरवर्षी न चुकता न चुकता.
हजर होतात स्वतःहून.
आणि सर्वात महत्वाचं आपल्या सर्व दर्शकांना सांगा, ताशावाल्या काकांच्या हातात बघा आपल्याला नारळ
काही नाही, काही नाही.
नारळ आहे
दिसतोय. आपल्या शिरवळच्या अंबाबाईच्या काठीच्या वतीने त्यांना फक्त एक एक नारळ दिला जातो, फक्त नारळ. आणि जवळपास आता आपण दीड तास झाले हे आपल्या देवीच्या काठीबरोबर वाजवतायत, ते काका आपल्याला देवटी दाखवतात.
करतो.
आमचा शब्द आहे, मरेपर्यंत आम्ही सेवा करणार आहे.
जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही सेवा करणार देवाची.
मरेपर्यंत. हा.
तर सध्या आपण शिवाजीनगर जवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या सर्व काटकरांना ओलांडा देण्यात येणार आहे. उभा ओलांडा देण्यात येतो. हे बघू शकता सर्व आपले काटकर या ठिकाणी झोपलेले आहेत आणि शासन काठी देखील पुढे आलेली आहे. हे बघू शकता या ठिकाणी आपले महेश भाऊ सर्वांना ओलांडा देतात.
नमस्कार, तर या ठिकाणी आता सर्वांना ओलांडा देण्यात येणार आहे.
या ठिकाणाहून शिवाजीनगर फक्त एकच किलोमीटर बाकी आहे. काही वेळातच आता आपण शिवाजीनगरमध्ये पोहोचणार आहोत. तर चला. जवळपास रात्रीचे साडेतीन वाजता आम्ही शिवाजीनगर या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी आमचा मुक्काम असतो. जवळपास दीड तासाच्या विश्रांतीनंतर आम्ही पुन्हा पुढच्या दिशेने प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, भेटूयात शिरवळ ते तुळजापूर पायीवारी परतीच्या प्रवासातील पुढील भागामध्ये. धन्यवाद.